सांगलीत खासदार vishalpatil यांच्या भूमिकेनं पुन्हा मविआत बिघाडीची चिन्ह निर्माण झाली आहेत. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते सुहास बाबर यांना विधानसभेसाठी vishalpatil यांनी जाहीर पाठिंबा दिलाय. सुहास बाबर यांना पाठबळ देण्याचं खानापूरकरांना vishalpatil यांनी आवाहन केलंय. अपक्ष जिंकून आलेल्या खासदार vishalpatil यांचा निवडणुकीनंतर त्यांनी congressला पाठिंबा दिलेला होता, तसंच त्यांनी ठाकरेंचीही भेट घेतली होती. तर अपक्ष खासदार vishalpatil यांनी शिंदेंच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीपूर्वी मविआमध्ये पुन्हा एकदा बिघाडी निर्माण होते की काय अशी चिन्ह निर्माण झाली आहेत.
कारण नाही, कारण जिथं आमच्यावर प्रेम दिसतंय तिथं आम्हाला प्रेम द्यायचं कळतंय आणि त्यामुळे आम्ही ताकदीनं तुमच्या पाठीशी राहणार आहे, ह्यात काय घाबरायची गरज नाही. आम्ही प्रयत्न करणार की तुम्ही आमच्याकडनं उभा राहावं, पण काय आमचे मित्र श्रीकांत शिंदे काय आमचा ऐकायला, मी खूप प्रयत्न केला.
तर vishalpatil यांनी शिंदेंच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. सांगलीत खासदार vishalpatil यांच्या भूमिकेमुळे आता मविआमध्ये बिघाड निर्माण होणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. vishalpatil यांनी अपक्ष म्हणून लोकसभा निवडणूक लढवलेली होती आणि त्यानंतर त्यांनी congressला पाठिंबा दिला होता. त्याचवेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांची देखील भेट घेतलेली होती. मात्र या आता काहीशा गोष्टी बदलताना दिसतायत, चित्र बदलताना दिसतंय. विधानसभा निवडणुकीआधीच vishalpatil यांनी शिंदेंच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. सुहास बाबर यांना पाठबळ देण्याचं खानापूरकरांना विशाल पाटलांनी आवाहन केलेलं आहे. तसंच त्यासोबत आपण देखील विधानसभेसाठी सुहास बाबर यांना पाठिंबा देत असल्याचं त्यांनी जाहीरपणे सांगितलंय. त्यामुळे आता सांगलीमध्ये vishalpatil यांच्या भूमिकेमुळे पुन्हा एकदा मविआमध्ये बिघाडी होतीये की काय अशी चित्र निर्माण झालेलं आहे. सुहास बाबर यांना vishalpatil यांनी पाठिंबा दिला आहे.